नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तलाठी विभाग भरती 2023. बघा, याचा जो निकाल आहे हा 2 दिवसामध्ये लागू शकतो. आज एक नवीन न्यूज अपडेट आलेला आहे, तलाठी भरतीचा जानेवारीपर्यंत निकाल. बघा, परीक्षार्थीची संख्या फार मोठी होती, त्यात कुठल्याही विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये म्हणून अगदी काटेकोरपणे कुठल्याही नियमांचे उल्लंघन न होता निकाल तयार करणे सुरू आहे. पुढील 2 दिवसात निकालासंदर्भात चांगली बातमी मिळेल. तसेच जानेवारीपर्यंत नियुक्तीची प्रक्रिया पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे तुमचा जो रिझल्ट आहे हा 2 दिवसामध्ये लागू शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.